नमस्कार, मी अश्विनी चेतपाल, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. कोळी आगरी समाजाची पारंपरिक संस्कृती टिकावी यासाठी नवी मुंबई शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. ह्याच धर्तीवर महाराष्ट्र मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदूदादा पाटील यांनी Airoli दोन फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत कोळी आगरी महोत्सवाचे आयोजन केले असून कोळी आगरी समाजातील कलाकारांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आजचा तिसरा दिवस महिलांकरिता हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. तसेच महिलांसाठी खेळ पैठणींचा या कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या खेळामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय यांना पैठण्या देखील देण्यात आल्या. यावेळी असंख्य महिलांनी सहभाग घेऊन कोळी आगरी महोत्सवाचे आनंद लुटला.
आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवू सैताचे महिन्या. आई तुझ देऊल साजतै गुल्लाले डोंगरान गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतई गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे, घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
एक दोन तीन. पहिला पाय. पहिला पाय. अभिनंदन. क्या बात है. वहिनी थांबा तुम्ही. हो, तुम्ही थांबा इथं. यांचं पुन्हा एकदा मी गुरु कदम आपली रजा घेतोय. जर चुकून आपण कोणाचं मन दुखवलं असेल तर मोठ्या मनाने माफी मागेन. फक्त.
ॲडव्होकेट श्री आकाश प्रकाश पालवी यांचा शाल आणि
आज हळदी कुंकू निमित्त सेल पैठणीचा हा महिलांसाठी घेण्यात आला. त्यामध्ये तीन विजेता आम्ही ठरवले आणि पैठणी देण्यात आली. तसेच दररोज महिलांसाठी आई एकविरा देवीची मानाची साडी लकी ड्रॉद्वारे आम्ही देत आहोत. तसेच सगळ्यांना विनंती आहे की उद्या तुम्ही सह कुटुंब सहपरिवार आपल्या अकरा दिवसाच्या ह्या कोळी महोत्सवात सहभाग घ्यावा आणि आनंद घ्यावा.
सगळ्यात आधी मी तुमचे खूप खूप आभारी आहे की मला या गोड क्षणात तुम्ही मला इथे बोलवलं आणि मी खूप अ, खुश आहे की मी अ, असं नाही आहे की मी आगरी या अ, सोहळ्यात मी माझा हा सेकंड टाईम आहे मी मला इकडे येण्याचा आणि अ, मला अरविंद पाटील यांनी मला इन्व्हाइट केलं आणि मला मी त्यांना आधीच सांगितलेलं की मला अशा सोहळ्यात यायला मला खूप आवडतं आणि त्यांनी माझ्या या शब्दाचा मान ठेवला आणि मला मी माझ्या आई वडिलांना पण घेऊन आले या सोहळ्यात, कारण की मी पहिलं स्टार्टिंगला पाहिल्यानंतर मी म्हटलं नाही, इकडे यायलाच पाहिजे, कारण माझी आई आईला पण पाहिलं तर ती पण आगरी कोळी दिसेल. तर आम्ही मराठा आहोत, मराठी आहोत आणि गर्व आहे मराठी असल्याचा, कारण की इकडे जेव्हा येतो तर वातावरण एकदम पॉझिटिव्ह होतं, नवीन एनर्जी येते जगायला आणि खूप काही गोष्टी बघायला सुद्धा मिळालं. आणि मी खूप खूप अं, मी आभारी आहे Chandu Patil साहेबांची, अरविंद अं, पाटील यांची आणि निलेश अं, दादांची आणि त्यांच्या मिसेस रंजिता अरविंद सर मिसेस आणि ते पूर्ण फॅमिलीची मी खूप आभारी आहे की मला या सोहळ्यात मला यायला संधी दिली. So thank you so much. आज हळदी कुंकूमचा कार्यक्रम ॲक्च्युली दोन ते अ, अकरा तारखेपर्यंत असे बरेच फंक्शन्स आहेत, तर मी त्यांना सांगितले की हळदी कुंकू आहे स्पेशल, एकविरा आई देवीचा दर्शन झालेलं आहे, हळद कुंकू झालेला आहे, त्यासारखा मोठा आशीर्वाद कुठेच मिळणार नाही आहे आणि मी अ, हळदी कुंकूलाच मी इथे आलेली आहे, सो मला खूप छान वाटतंय. So thank you. माझी अपकमिंग मूवी आहे झोलमाल, जी पहिले आधी स्टार्टिंगला होऊन गेली आहे ईमेल फिमेल तुझ्यात मी आणि बरेच अ, मी अ, तुझी नवरी हे सॉन्ग पण झालेलं आहे माझं. आता माझं अपकमिंग प्रोजेक्ट आहे ते झोलमाटी डिझनी हॉटस्टारवरती लवकरच रिलीज होणार आहे. So thank you.
पुढील बातम्यांसाठी अपडेट रहा Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.